गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या हक्काच्या आशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. <clears throat> तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ देखील मी अतिशय खास अशा टॉपिकवरती बनवलेला आहे की जी काही आपण राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम राबवतो, तर त्या अंतर्गत आशांनी कुठली कुठली कामं केल्यानंतर त्यांना किती प्रकारचा मोबदला मिळतो यावरती हा व्हिडिओ असणार आहे. त्याचबरोबर कुटुंब नियोजन कार्यक्रम या अंतर्गत देखील आशा कुठलं काम करतात आणि त्यांना त्या कामाकरता कुठल्या प्रकारचा मोबदला मिळतो हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर दोन हजार पंचवीसमध्ये हे सर्व व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहेत व यानुसार आपल्याला काम देखील करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक अभ्यासा. <clears throat> तर बघा, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम सेलिंग कॉस्ट सॅनिटरी नॅपकिनची विक्री केल्यास रुपये एक प्रति नॅपकिन, म्हणजे एक रुपयाला प्रति नॅपकिन ग्रामीण व शहरी आशांकरिता मोबदला एकोणचाळीस रुपये. तर त्यानंतर बघा, गाव पातळी व उपकेंद्र स्तरावर किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळीच्या स्वच्छतेचा प्रसार करण्यासाठी मासिक बैठक आयोजित केल्यास वार्षिक बारा बैठका, म्हणजे आपल्याला दर महिन्याला जी काही आपण किशोरांची बैठक घेतो अशा बारा बैठका घेतल्यास आपल्याला पन्नास रुपये प्रति मासिक बैठक असा लाभ होतो. तर त्यासाठी वार्षिक एकूण सहाशे रुपये ग्रामीण आशांकरिता मोबदला. तर त्यानंतर बघा, आर के एस के अंतर्गत पिय पियर एज्युकेटर निवड यासाठी देखील शंभर रुपये ग्रामीण आशांकरिता लाभ होतो. तर त्यानंतर बघा, पुढील पुढे आणखीन किशोरी राष्ट्रीय किशोरी स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत आपण कोणत्या कोणत्या प्रकारची कामे करतो बघा. तर पियर एज्युकेटर निवडीकरता आशांना मोबदला हा शंभर रुपये मिळत आहे. त्यानंतर ग्राम पातळीवर किशोरवयीन मुलींच्या बैठका आयोजित केल्यास वार्षिक चार, तर ह्या दर महिन्याला ज्या काही आहेत त्या व्यतिरिक्त ह्या वार्षिक जर चार बैठका आयोजित केल्या तर पन्नास रुपये प्रति त्रैमासिक बैठक अशा प्रकारे दोनशे रुपये एवढा वार्षिक मोबदला आशांना लागू आहे. तर त्यानंतर त्या पुढचा टॉपिक म्हणजे कुटुंब नियोजन कार्यक्रम. तर आर सी एच कार्यक्रमाअंतर्गत आशा स्वयंसेविकांना लागू असलेला कामावर आधारित मोबदला कुटुंब नियोजन कार्यक्रम. तर हे झालं किशोरी स्वास्थ्य कार्यक्रम. तर त्यापुढचा कार्यक्रम जो आहे तो आहे कुटुंब नियोजन कार्यक्रम. तर या कुटुंब नियोजन कार्यक्रमामध्ये बघा, P P I U C D अंतर्गत तांबे बसविण्याकरिता पात्र महिला लाभार्थिनींना प्रवृत्त केल्यास ग्रामीण आशांना एकशे पन्नास रुपये व शहरींना देखील एकशे पन्नास रुपये प्रति लाभार्थी एवढा लाभ देण्यात येतो. त्यानंतर बघा, P P P A I U C D म्हणजे पोस्ट ॲबॉर्शन इंट्रायुटेरिन कॉन्ट्रासेप्टिव्ह डिव्हाइस अंतर्गत तांबी बसवण्याकरिता पात्र महिला लाभार्थिनींना प्रवृत्त केल्यास ग्रामीण आशांना व शहरी आशांना प्रति लाभार्थी दीडशे इतका लाभ देण्यात येतो. व त्यापुढे बघा, अंतरा आशांना अंतरा इंजेक्शन एम पी एम पी एचचे चार डोसेस घेण्याकरिता महिलांना प्रवृत्त केल्यास प्रति डोस शंभर रुपये असे चार डोसेस असतात. हे देखील ग्रामीण ग्रामीण व शहरी आशांना एवढा प्रति अंतरा इंजेक्शन जर त्या लाभार्थिनींनी लाभार्थिनींना घेण्यासाठी आपण पी एस सीला वगैरे नेलं तर त्यासाठी प्रति लाभार्थी सॉरी प्रति लाभार्थी प्रति डोस शंभर रुपये एवढा मोबदला ग्रामीण व शहरी आशांना मिळतो. त्यानंतर ई एस बी बघा, इन्शुअरिंग स्पेसिंग ऑफ बर्थ म्हणजे विवाहानंतर अपत्याच्या जन्मामध्ये दोन वर्षापर्यंत अंतर ठेवण्याकरता लाभार्थ्यास प्रवृत्त केले तर आपल्याला प्रति लाभार्थी पाचशे एवढा लाभ मिळतो. तर ह्यावरती ह्याचे डॉक्युमेंट वगैरे कसे जोडायचे, कुठले डॉक्युमेंट कलेक्ट करायचे, वाउचरला कुठले जोडायचे, यावरचा व्हिडिओ थोड्या वेळाने येणार आहे एक दोन तासांनी, तर तो देखील तुम्ही नक्की बघा. तर E S B ensuring spacing of birth, दोन मुलांच्या जन्मामध्ये तीन वर्षाचे अंतर ठेवण्याकरिता लाभार्थ्यांना प्रवृत्त केल्यास प्रति लाभार्थी पाचशे एवढा लाभ ग्रामीण व शहरी आशांकरिता मिळतो. तर हे दोन्ही देखील कार्यक्रम आहेत. हा किशोरी स्वास्थ्य कार्यक्रम व्यवस्थित बघून घ्या, स्क्रीनशॉट देखील मारला तरी चालेल. आणि हा जो आहे आपला कुटुंब नियोजन कार्यक्रम, हे आशांच्या कामातील अतिशय महत्त्वाचे हेड आहेत व याला पैसे देखील म्हणजे मोबदला देखील चांगला आहे. त्यामुळे या दोन हेडवरती तुम्ही तुमचं काम व्यवस्थितरित्या करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या इतर आशा मैत्रिणी यांच्यापर्यंत या चॅनलची लिंक पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.